नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी थोडा SR कल्चरवरती बोलणार आहे. ही आपला बाग 1 फेब्रुवारी लावलेला आहे. आज 29, सॉरी, 21 ऑगस्ट आहे. आज म्हणजे 6 महिने 20 दिवस होण्यात येत आहेत. आपण याच्यावरती करपाची फवारणी केलेली आहे आणि मेन मुद्दा म्हणजे आपला SR कल्चरवरती. मला SR कल्चरवरती अशी शंका होती की हे जर आपण जमिनीत जास्तने दिलं तर जमिनीतलं जे सगळे अन्न घटक आहेत ते खाल्ले जातील असं मला वाटत होतं. पण एवढंच खरं आहे, SR कल्चरसाठी जे वरचे आपण अन्नद्रव्य म्हणजे रासायनिक खतं असतील, जे असतील ते काही ते पण, आणि जास्त याला काडी कचरा जमिनीत जेवढा कुजवला आणि जेवढा आपण गाळण्याचा प्रयत्न केला तेवढा हा फरक आपल्याला जास्त मिळेल, म्हणजे फायदा जास्त मिळेल. फरक म्हणजे फायदा. आता ह्या केळीला आपण फक्त एक बेसल डोस दिलेला आहे आणि ड्रीपमधनं आपण 8-8 दिवसांनी शक्य तेवढा आपण प्रयत्न केलेला आहे खतं देण्याचा, कारण की आमच्याकडे पावसाळ्याच्या पाणी तापी नदीला डगूळ असतं, त्याच्यामुळे आपण थोडा जुगाड केला. पण जुगाड केल्यानंतर आपल्याला काही सोडता आलेलं नाही, कारण की गवत पण जास्त झालं होतं केळीमध्ये. आज म्हणजे केळी ह्या रीतीला आहे, टेजला आहे, एकदम सुपर आहे, बुंदा पण चांगला आहे. मध्ये मला असं वाटत होतं केळी थोडासा दगा देईल, पण दगा न देता आपल्याला चांगला वाटते. निसवाड पण चांगली निघते. बघा, या कमळ पाडलेलं आहे निसवाडचं. बघा, निसवाड अंतरी पण एकदम व्यवस्थित आहे. फक्त SR कल्चरसाठी जर आपल्याला जेवढ्या जमिनीत काडी कचरा असेल, आपल्या शेतामध्ये जे वेस्टेड असेल जमिनीतच गाळा, म्हणजे सेंद्रिय कर्ब पण वाढेल आणि जीवाणूंना खाद्य पण मिळेल. जमीन माझी म्हणजे अशी गादीसारखी हो, हे बघा, अशी दाबली जाते. नाही तर ही जमीन पहिले अगोदर अशी होती, कडक होती, पूर्ण टणक, म्हणजे असं आपल्याला वाटत होतं की बा, आणि तेवढंच आहे. पण SR culture वापरल्याने खरंच फायदा आहे. बघा, मध्ये असेल तर उद्या आता बाहेर पण बघा, बाहेर पण निसवाड कशी कमळाची, एकदम भारी. थोडे आपले पण हलगर्जीपणा आहे त्याच्यामध्ये. एकदम सुपर आहे.